गोरीला.
हा, ते सारखं दिसतोय हा.
हा.
माउंटेनच्या टॉपला वर तो किंग कॉंग शेपला छोटा सुळका आहे.
लेफ्टला दोन पॉईंट आहेत ना, तर आपण पहिले लेफ्टचे दोन पॉईंट पटापट कव्हर करू. तर कोणते पॉईंट आहे ते माहीत नाही. आणि मध्ये एक पॉईंट आहे वाटतं, हा पॉईंट आहे वाटतं मध्येच. सो आपण पहिले हे पॉईंट, हा आहे बघा, हे जे पॉईंट आहेत बघा, हे सगळे पॉईंट किंग आणि इको पॉईंट हे सगळे राईट साईडला आहेत. खाली आहे वाटतं किंग, किंग पॉईंट खाली आहे, किंग पॉईंट आहे. एक मच्छर चावते.
लेफ्टला का राईटला?
लेफ्टला असेल ना किंग पॉईंट, खाली म्हणजे खाली असणार ना.
इथे दोन रस्ते आहेत.
आम्ही घोर जंगलामध्ये फिरतोय. सो मे बी इथे खाली एक असेल पॉईंट, तर बघूया. ई, मम्मा, आणि पटापट कवर करायचे आम्हाला. सन सन सनसेट आम्हाला बघायचं आहे मेन म्हणजे, त्याच्यामुळे आरामात या, हळूहळू या.
पुढे बघून चाल, घसरशील.
अरे हा, घसरायला होते पण पटापट.
जेवढं उतरतेस ना फटाफट तेवढं वरती चढायचं पण आहे.
हा हा हा, इधर इधर पॉईंट आहे.
Yes yes, here here.
मी बरोबर आणलं सगळ्यांना, बघितलं मी बरोबर. खाली उतरायचं कसं पण. हा, इथे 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 पॉईंट आहे बरोबर. फाटा पण आली
टेलिस्कोप पण आहे बघ तिकडे.
वाव, इथे सनराईज सनसेट बघितला आपण अर्धा. इथे हे बघ दिसतोय, इथून इथून दिसतोय है ना, इथून मस्त दिसतंय ऍक्च्युली.
हम्म. ए ए ए
हे बघ सनसेट इथून छान दिसतोय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे. कलावंतीन दुर्ग, प्रबळगड, इर्शाळगड आदिवासी विलेज आहे.
इथून सगळे सगळे बघ. इथून मस्त सनसेट मला इथे अर्धा दिसत आहे.
छत्रपती शिवाजी, प्रबळगड, इर्शाळ सुळका आहे ना समोरचा किंग कॉंग शेपवाला, त्या सुळक्याच्या
हा एक पॉईंट झाला आमचा छानपैकी. आणि इथून तुम्हाला काय बघायचंय, काय बघा दिसेल इथून?
तो बघ किंग कॉंग.
वरती बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे.
काय किंगकॉंग?
गोरीला.
हा, ते सारखं दिसतोय हा. कोण आहे तो?
बघायचंय.
दगड आहे.
ह्याच्यातून दिसतो.
हा,
आबा आबा दाखवते मला, माझं बोट कुठे गेलं?
इथून दिसतंय ना.
छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे.
हा बघा किंग कॉंग सारखं दिसतं ना.
तो गोरील आहे ना, त्या सुळक्याच्या वरती बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे.
हा, त्याच्यावरती
छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू, दुर्ग, प्रबळगड. थोड्याने बघायचे, थोडं जवळ बघायचं बरोबर
आता हे पूर्ण आता बघणार आहे तिथून पॉईंट काय काय आहेत ते.
वरती बघा, माउंटेनच्या टॉपला बरोबर राईट साईडला फ्लॅग आहे. जो फ्लॅग स्टँडिंग, हा जो फ्लॅग स्टँडिंग आहे तेव्हा हाऊस आहे टेंट.
हम्म फ्लॅग पडला यार.
आणि लेफ्ट साईडला स्टॅच्यू आणि लेफ्ट साईडला स्पेस आहे.
हा
माउंटेनच्या टॉपला वर तो किंग कॉंग शेपला छोटा सुळका आहे
हम्म
त्या सुळक्याच्या वरती बरोबर टॉपला.
दिसतंय
शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आणि मध्ये बाजूला हे आहे.
जरा आराम बघायचं. सगळे सगळे बघितले, सगळे बघितले.
एकच बघितलं.
तुम्हाला बघायचं आहे, तुम्हाला बघायचं आहे,
एकच बघू का फ्रीमध्ये?
नाही नाही नाही
तुम्हाला बघायचं बघून घ्या.
नको.
त्याच्या परत
स्पेस आणि राईट साईडला फ्लॅग आहे.
हम्म दिसलं दिसलं.
जो फ्लॅग स्टँडिंग नाही त्यामुळे हाऊस टाईप टेंट सारखा दिसत तुम्हाला सुळक्याच्या वरती बरोबर टॉपला.
हम्म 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 कोण कला कलावंतीन दुर्ग.
कलावंतीन दुर्ग
हा बघायचं. हो पण ते ओ आफ्टर सनसेट बघू शकतो का हे? कसं दिसते हे?
दिसणारच नाही.
बघा माउंटेनच्या टॉपला बरोबर
हा यार,
चला चला स- इथं इथे एक फोटो काढा, चला.
दोन मोठे मोठे फ्लॅग आहेत. लेफ्ट वाला माउंटेन टेलिस्कोप मधला लेफ्ट वाला कलावंतीन दुर्ग ट्रॅकिंग पॉईंट आहे पनवेलमध्ये.
तो कोणता आहे?
पनवेल शिळफाटा शिळफाट्यापासून जायचं.
पनवेलचा आहे ते.
पूर्ण काळ्या दगडातली वॉल आहे, बाउंड्री बॉर्डर.
हा कोणता आता?
हो इथून दिसतो ना, पण इथून दिसतो ना
हा हा प्रबळगड आहे. हा दिसतोय.
Prabalgad. Okay okay okay.
हा प्रबळगड आहे. कलावंतीन दुर्ग आणि प्रबळ शेजारी शेजारी पनवेलमध्ये.
इथे यार.
Adivasi I think तिथे ना
ही शाळा दिसत असेल तुम्हाला, ही दिसत असेल ना वरती बघा पॅनल वगैरे दिसत आहेत मागे
हे एकच शाळा दिसते यार,
ही दिसते थिंक तीच आहे ना ना
टाकी वगैरे. हा
बाकी काय नाही दिसत यार.
आदिवासी विलेज.
आणि टँक दिसतोय
हा तो इर्शाळगड, तो उंच समोर जो उंच सुळका आहे ना तो
एवढ्या वरती.
हा ईर्ष ईर्शाळगड.
इर्शाळगड आहे. इर्शाळ ही बॅक साईड आहे, तिकडून तुम्हाला जस्ट रॉक दिसेल.
हा आहे किंग. हा एक पॉइंट आहे. या पॉइंटचं नाव आहे किंग समथिंग, किंग ॲडॉड. पण इथून पण सनसेट भेट दिसतोच आहे. हो, इथून पण दिसतोय. कुठून पण बघा सेमच असं बघा इथं. आपण कुठून आलो मगाशी?
इको पॉइंट आहे पुढे.
इथे ना
हम्म इकडून चल, इकडून लेफ्टनी.
रात्री कोणता नाही बघता हे सगळं बघायचं आपण.
इको पॉइंटला आलो आहोत. चला. हा इकडे पुरं गर्दीच आहे यार. अय्या वाव, हा इथे फोटो काढता येईल ना आपल्याला? छान खाली. सो आता मी लेकवर आलो आहे, इथून खालून आलो.
एकदम मस्त वाटतं, एकदम थंड.
थंड वाटते ना आपण तिकडच्या पेक्षा, खूप थंड.
आणि समोर बघाल ना तुम्ही, मी तुम्हाला समोर बघा, थांबा, तुम्हाला दाखवतो समोर बघा, एकदम तुम्हाला दाखवतो. म्हणजे आम्ही तर असं बसलोय बघा, बसलोय असं बसलोय आणि समोर एकदम. आणि हे आहे ना इथून बघा, हे धरण आहे असं, पण बंद आहे ते फक्त आहे ना. इथून थोडं एक तीन दरवाजे आहेत, तिथून सोडतात फक्त पाणी. ओव्हरफ्लो झाला की हे सगळं बंद आहे. आणि तिकडे वरती आहे ना देऊळ आहे मस्त. आणि हे बघा शिला गोरीला वाटतो का
हा सेम वाटतं गोरिला.
स्टार्ट केलं इथं जरी आलं ना.
घोडा बघा तिचा.
आता कुठं घेऊ तुम्हाला? मी मार्केटला उतरताय का डायरेक्ट स्टेशनला घेऊ तिथं?
मार्केटलाच होता ना हो.
मार्केट.
हे बघा, हे घोडे होते आमचे, हे दोन घोडे होते. हा तत्या आणि तत्या रेड लेबल, तत्या रेड लेबल.
आम्ही आरामी
बापरे, <laughs> फुल मजा आली.
हा इथं इथे नाही कुठे तेच मोठं मार्केटमध्ये आहे ना.
नाईटला असं दिसतं मस्तपैकी आहे. असं गोवा वाटत रे ना? हा फुल गोवासारखंच मला असं फील येते. सर्व म्युझिक वगैरे चालू आहे बघा. इथे एक मंदिर काय आहे, कुत्रे का अशा अंगावर येतात हे पण.
हेच आहे ना ते.
हा हे विला आहे. हा मग अशा आपण आलो ना इकडे. इथे पण hotels वगैरे आहेत हे सगळे.
आवाज इकडूनच येतोय पाठीमागून.
असं वाटतं की अं, अं, आपण गोवाला चालू होतो. सो असं वाटतं की मस्त एकदम. ए हे पण हेच आहे का हो?
नाही वेगळं.
हॉटेल कुमार प्लाझा वेगळे आहे पण हॉटेल आहे का? डॉग्स अंगावर येतात ना सगळे. हे वाव, ते मार्केट. मला नव्हतं माहिती की माथेरानला रात्रीची पण लोक अशी एवढी फिरतात, म्हणजे पूर्ण गोवासारखं फील येतं. म्हणजे एकदम गोवा नाही पण असं माथेरान पण माणसं रात्री- रात्रीची फिर. आणि आज फ्रायडे तरी पण, म्हणजे सॅटर्डे किती असेल गर्दी. तर मेन हेच होतं की माणसं म्हणजे लोक एवढे एन्जॉय रात्रीची पण स्टे करतात, ते कधी आपल्या डोक्यात नव्हतं आलं. तर आज बघते पूर्ण मार्केट पण आहे आणि लोक मस्त फिरतात. दाखवू जरा, लोक पूर्ण मार्केट रोड पूर्ण फिरलेलं आहे, भरलेलं आहे.
सो हे पण मस्त काय, हे पण हॉटेल आहे, रुचा हॉटेल आहे, एकदम मस्त आहे ना हे पण. आणि इथून रोड पूर्ण मार्केट लागलंय, सँडल्स वगैरे सगळीकडे फुल मॅक मार्केट आहे बघा ना. हे बॅग आहे सगळ्या.
पब्लिक बघ,
हे लॉर्ड गार्डन आहे, इथे आम्ही सकाळी जाऊ, कारण की आता नाही गेलो, मगाशी नाही गेलो दुपारी, तर आम्ही सकाळी जाऊ.
पब्लिक बघ.
हो ना, पब्लिक पण भरपूर आहे ना. पण चहा प्यायची ॲक्च्युअली, चहा मकान चहा मजा येईल ना इथे ओपन मध्ये.
चहा पाहिजे इथं भेटेल.
अच्छा इथे आधी वाटलं की रात्री असं एकदम सामसूम असेल, जास्त कोण नसेल, पण आता हा.
चालू आहे.
सो आता मला मस्त चहा प्यायची आहे, मस्त चहा अशी. सो आम्ही अजून अजून पण चालतोय. रात्रीचा फुल मस्त फ्रेश होऊन आलोय घरातून, बघ तुम्हाला सांगितलं असेलच मगाशी मी. तर आता जेवायचं पण आहे, मग जेवणच आम्ही घरी जाऊ. मग आता वाजले आहे तर बरोबर साडेआठ आणि फुल मार्केट चालू आहे.
हे बघा पूर्ण मार्केट मार्केट आहे. हे बघा केवढं पूर्ण एकदम मस्त आहे.
फुल मार्केट आहे. काय मला काय घे
वरपर्यंत वरपर्यंत
<laughs> काय घेणार सांगा ना मला, काय घेणार आहे? इकडं मार्केट आहे, मस्त मस्त पर्स वगैरे पण आहेत. काय घेऊ काय घेऊ असं झालं मला. इथे पण मस्त शूज वगैरे हंड्रेड रुपीज.
सरळ उभी राहा, सरळ.
लाल चिटकावा त्याला, याला हा चिटकला पाहिजे. लेफ्ट डोळा बंद, लेफ्ट बंद, बी पॉइंट आणि एक बलून डिसाईड करा, त्याच्या बॉटमला हा पॉइंट आला पाहिजे. एकच बलून डिसाईड करायचा.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है.
तर आता मी व्हेज खातोय मस्तपैकी. तर जेवण मागवलंय आणि स्टार्ट केलं आहे. भूक लागली भूक भूक लागली.
भूक लागली खूप.
हे बघा, इथं असं इथं उभे आम्ही असं बसलो. सो आता फालुदा खायची वेळ. थंडी आहे इकडे भरपूर. का मला आज का माहीत नाही एवढे वाटत, पण थंडी भरपूर. लोक स्वेटर वेटर घालतात आणि मी शॉर्ट्स घालून फिरते. आणि आम्ही मागवला, आपण कुठला मागवला?
कुल्फी रबडी फालुदा.
हां, कुल्फी रबडी फालुदा. आणि ते मी बसले होते, ते उठले तर मी बघ बघूया कसं आहे कुल्फी रबडी फालुदा. असं कुल्फी रबडी फालुदा बस. खूप सारे आयटम्स याच्यामध्ये. आता बनवतील मग आम्ही खाऊ मस्तपैकी, है ना? थंड थंडीमध्ये मजा येते ना खायला असं. आणि असं झाड आहे आणि झाडाखाली बसून मस्त खायचं. वाव. सो हा बघा रबडी
कुल्फी रबडी फालुदा.
कुल्फी पण आहे याच्यामध्ये ॲड आहे, रबडी पण ॲड आहे. मस्त फालुदा आहे बघ ना, टेम्पटिंग वाटते एकदम, मजा येणार खायला. हम्म. मस्त आहे.
So hi friend, welcome back to my channel Sheela's Good Life. हा माझ्या रूममधून दिसतोय असा मस्त सोबत वर सवा असा मग असं दिसतंय व्ह्यू भारी असं. बाहेर खूप थंडी असेल, म्हणजे हिंमत नाही होते की काच खोलून बाहेर उभं राहायची.
सो हाय फ्रेंड्स, मस्त आहे की सकाळ झाली आहे आणि दाखवलं मी मगाशी उठली ती. आणि इकडे मस्त असं बाहेर असं व्ह्यू दिसतोय. इथे अशी माकडं बिकडं पण फिरतात, म्हणून जास्त करून सामान आहे म्हणून हे काच वगैरे बंदच लागते, कारण की ते क-, माकडे कंटिन्यू असतात आणि जर खायची वस्तू दिसल्या की ते आतमध्ये येतील, म्हणून मी क-, काच वगैरे बंदच ठेवते. आणि असंच आपण बसू शकतो बाहेर वगैरे मस्त की. ही अशी गॅलरी आहे आणि तुम्हाला रूम नंतर दाखवतेच मी. तर व्ह्यू पण खूप सुंदर वाटते, पुढे छान वाटते दाखवते मग. हे बघा, मग काही थोडं काळोख होता, आता थोडा उजेड झाला आणि सगळं असं पूर्ण पूर्ण व्यवस्थित पूर्ण दिसतंय बघा, किती सुंदर असं. बघा, वरून चंद्र पण दिसतोय, चंद्र, एक तारा पण दिसतोय असा असा.
आणि इथून अशी पूर्ण गॅलरी आहे ही. तर इथे माकडं वगैरे पण असतात. तर मी बघते इथे आहे का, आता नाही आहे, पण इथे कंटिन्यू माकडं, इथे इथे कंटिन्यू माकडं असे असतात. अं, दुपारची अशी मस्त एक अशी फेऱ्या मारतात. आणि इथून बघता आतमध्ये काय आहे का खायला वगैरे. तर ही रूम आहे अशी. तर मी सूर्य उगवाची वाट बघते, अं, बघूया मला भेटतंय का. तर थोडं थोडं असं कळतंय, असं भेटलं असं वाटतंय मला. हं, तर बघूया. तर फ्रेंड्स, धुके आहे ना, तर धुक्यामुळे मे बी दिसणार नाही असं वाटतंय मला, कारण खूप धुके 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 आहेत. तर मे बी नाही भेटणार मला, म्हणजे असं दिसणार नाही पूर्ण क्लिअर असं. हे बघ, पूर्ण धुके असे, पूर्ण धुके पसरतात. सो मे बी दिसणार नाहीत आपल्याला. आणि खाली ना असे घोडे घोडे वगैरे असे येतात, घोडे वगैरे पण आहेत खाली असे घोडे वगैरे असे जातात सकाळ सकाळी. मस्त व्ह्यू आहे ना हा. हा बघ, हा बघ, हा बघ, दिसतो गोता दिसला. ये बघा, हे बघा, बघा दिसतोय. म्हणजे मला असं वाटलं नाही भेटणार, पण बघायला भेटलं फायनली. हे बघा किती सुंदर ना. सकाळी उठली त्याचं चीज झालेलं आहे. असं लाल असं सुंदर डोळ्याने एकदम बघितलं एवढं सुंदर वाटतंय ना. वाव ना. अरे सॉरी, एकदम भारी वाटते, एकदम लाल लाल पूर्ण क्लिअर दिसतं. म्हणजे ए मला वेगळंच वाटलं की भारी वाटतं व्ह्यू. वाव, असं रॉकेट मला म- किती टाइम नंतर बघायला भेटलं. रॉकेट ते प्लेन आहे, पण भारी वाटतं ना असं.
नाही, प्लेन आहे.
वाव, सोहळं छान वाटलं ना की मी सकाळी उठलेली आणि माझे मला बघायला भेटलं. वाव, एकदम भारी वाटतं यार. मी असं वाटलं मला माकडं आलंय का इकडे साईडून. थोड्या वेळाने इकडून पब्लिक सुरू होईल, म्हणजेच मंकी. <laughs> चहा मागवली आहे. अरे चहा पडत पण नाही. हा पडली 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 पडली. माझ्यासाठी घेते फक्त.